स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनिया. जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून चोरावे सकळ जन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या ज्ञान मंदिरामध्ये प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा पारडी येथे आज मला सुयोगानेच आणि योगायोगाने आपल्या गावात मला येण्याची संधी मिळाली. तर भगवंताने मला बुद्धी दिली, निसर्गाने मला बुद्धी दिली आणि त्या बुद्धीच्या योगानच आणि इथं मी आल्यानंतर मला ज्या या आपल्या शाळेमधील गुरुजनांनी, शिक्षक वृंदांनी इथं माझी कला सादर करण्यासाठी अनुमती दिली, त्याकरिता त्यांचे मी आयुष्यभर ऋणी राहील आणि त्यांच्या आयुष्यभर मी आभारी मानतो. कारण की आपल्याकडे ज्ञान असतं, परंतु ते ज्ञान मांडण्यासाठी, ती कला सादर करण्यासाठी आपल्याला स्टेज आणि प्रोत्साहनाची आणि आधाराची गरज असते. आणि त्याच गुरुवर्यांनी, ज्या गुरु गुरुवर्यांनी मला लहानाचं लहान असताना जेव्हा मी माझी कोरी पाटी होती सर, त्यावेळी माझ्या कोऱ्या पाटीला ज्ञानानं प्रकाशित करणारे ते माझे गुरुजन. आणि ज्ञान प्रकाशित प्राप्त झाल्यानंतर त्याच गुरुवर्यांनी मला स्टेज देऊन इथं मला सन्मानित केलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि आजच्या संगीतमय कार्यक्रमाला सुरुवात करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी सर्वप्रथम माझी स्वतःची ओळख आपल्याला करून देतो. मी गजानन बहिरट कौसडीकर. आता सध्या मला लोक हरिभक्त परायण गजानन महाराज कौसडीकर लोक म्हणायलेत, परंतु मला तरी वाटतं की मी हरिभक्त परायण म्हणून घेण्याच्या आणखीन पात्रतेचा नाही. मी पात्रता करण्याच्या मार्गावर आहे, मी साधक आहे, मी विद्यार्थी आहे. कारण मनुष्य हा आयुष्यभर विद्यार्थी असतो. विद्यार्थी म्हणजे काय की ज्ञान ग्रहण करण्यासाठी तत्पर असणारा, ज्ञान अर्जन करण्यासाठी, ज्ञान प्राप्त करण्यासाठी नेहमी अट्टाहास धरणारा विद्यार्थी असतो. आणि तुमच्यासारखाच मी एक विद्यार्थी, संगीत विषयाचा विद्यार्थी आहे. आणि माझं दहावी पर्यंत शिक्षण हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा कौसडी येथे झालेलं आहे दहावी पर्यंत. त्यानंतर मी अकरावी बारावीसाठी खरं तर माझे सुप्त गुण होते कलात्मक, परंतु पूर्वी असं म्हटलं जायचं सर की सायन्सचा विद्यार्थी कधी उपाशी राहत नाही. आता खरं तर माझ्यामध्ये सुप्त गुण होते संगीताचे, वक्तृत्वाचे, कलेचे, डान्स. मी सांस्कृतिक मध्ये पुढे होतो.
पण त्यात मुख्य माझा विषय म्हणजे संगीत. परंतु तो संगीत विषय पुढे शास्त्रीय संगीत असतं, सुगम संगीत असतं, त्याच्यामध्ये डिग्री असते, हे माहित काय तुमच्या तुमच्या वयात काय माहित असतं? आणि माहित आता पण तसं नाही. आता या काळात दोन हजार पंचवीस सुरू आहे आणि दोन हजार दहा दहाला माझी दहावी झाली, तेव्हा काय माहित असणार आहे? दोन हजार सोळा पासून जेव्हा फोर जी वगैरे नेट आणि व्हिडिओच्या माध्यमातून अनेक युट्यूबच्या माध्यमातून अनेक मार्गदर्शन कार्यशाळा घेतल्या जात आहेत, त्याच्यामधून करिअर मार्गदर्शन होत आहे आणि माणसाला कळतं की बाबा या डिग्रीच्या माध्यमातून हे मी नॉलेज ग्रास्प केलं हे आणि याच्यातून मी डिग्री करून माझं माझं पद माझ्या आवडीच्या क्षेत्रामध्ये मी काम करू शकतो. आता हे तुम्हाला समजायला सोपं आहे, तुम्ही गुगलला सर्च केलं, युट्यूबला सर्च केलं. आमच्या काळात तसं नव्हतं. आणि सर्वप्रथम आमच्या काळात असं पाहायला जायचं की बाबा उपजीविकेचं साधन काय, म्हणून माझ्या आई वडिलांनी किंवा इतर शिक्षकांनी सांगितलं की तू सायन्स विषय घे, उपाशी राहणार नाहीस. आणि म्हणून मी सायन्स विषयामध्ये अकरावी बारावी केली. नंतर अकरावी बारावी झाल्यावर माझं मन, आंतरिक आत्मा म्हणजे माझं आंतरिक माझं एनर्जी ती मला बोल बोल बोलत होती की तू संगीत मध्ये बी ए संगीत कर. पण कसं करू, सायन्सचा विद्यार्थी कुठे आर्ट घेत असतो का? म्हणून पुन्हा मी जननिंदे खातर बीएससी साठी ऍडमिशन घेतलं. बीएससी या याच्यामध्ये फिजिक्स, मॅथ आणि कम्प्युटर हा विषय निवडून मी बीएससी ग्रॅज्युएशन ज्ञानोपासक महाविद्यालय परभणी येथे पूर्ण केलं. आणि त्यानंतर दोन हजार पंधरा सोळाला माझी ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यावर तेव्हा मी म्हणत होतो की मला आता तरी संगीत क्षेत्रामध्ये मला काम करू दे आई वडिलांना म्हणलं. तर तेव्हाही आई वडील म्हणले की नाही, आता पोट भरण्याचं साधन म्हणजे एमपीएससी युपीएससी काहीतरी करून क्लास वन क्लास टू अधिकारी म्हणून कुठेतरी तू जॉबला लागावा. आणि आईच्या म्हणण्या आई वडिलांच्या म्हणण्याखातर मी पुणे पुण्यामध्ये गेलो. तिथे युनिक अकॅडमी पुणे येथे मी युनिक अकॅडमी पुणे येथे एमपीएससीचा अभ्यास केला. परंतु माझा आतली हाक मला म्हणत होती की नाही नाही, तू संगीत क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे. बघा आता पोरांनो. आणि मी पुढं दोन वर्ष एमपीएससीचा अभ्यास केला, पण मी शेवटी पुणे तिथं काय होणे आणि पुणे हे कलेचं माहेरघर, ज्ञानाचं माहेरघर, विद्येचं माहेरघर म्हटलं जातं आणि हे खरं आहे, हे कुठं नाही. मी तिथे गेल्यानंतर अनेक कलावंत, प्रसिद्ध कलाकार आणि प्रसिद्ध नसलेले परंतु गुणवंत लोकांची माझी भेट झाली आणि तिथे माझ्या कलेला वाव मिळाला आणि मला ज्ञान मिळायला सुरुवात झाली. अगोदर मी माझं माझं जे उपजत होतं आयक्यू तेवढ्यावरच मी आधारित होतो. नंतर मी ठरवलं की आई वडील आपल्याला पैसे द्यायलेत, आता आपण सज्ञान झालो, आता आई वडिलांना म्हणायचं की मला माफ करा, तुम्ही मला पैसे देऊ नका. आणि त्यांचे पैसे दिल्यामुळे किंवा त्यांच्या त्यांचा अट्टहास मला पूर्ण करण्यासाठी भाग पडत होतं. खरं तर त्यांचा काही निर्णय चुकीचा नव्हता. प्रत्येक आई वडिलांना वाटतं माझं पोरगं काहीतरी पैसे कमवण्यासाठी उपजीविका साधन म्हणून दोन दोन पैशाचं त्याला ज्ञान असावं, त्यानं काही धंदा पाणी जॉब वगैरे करावा, ते चांगला उद्देश होता.
परत इथं आहे तो.
परंतु माझ्या अंतर्मनातली जी हाक होती ती म्हणत होती की तू कला क्षेत्राचा अभ्यास कर, शास्त्रीय संगीताचा अभ्यास करायला पाहिजे. आणि माझं कलेचं, माझ्या संगीताचं ज्ञान वाढवण्यासाठी मी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी पुणे येथे आई वडिलांच्या विरोधात शेवटी निर्णय घेतला, पण उशिरा घेतला माऊली. दोन हजार अठराला मी बॅचलर ऑफ परफॉर्मिंग आर्ट या डिग्रीसाठी प्रवेश घेतला पुणे विद्यापीठामध्ये. आणि तिथे शास्त्रीय संगीत, हार्मोनियम, डान्स, ड्रामा आणि सिंगिंग नावाचं ते कॉलेज होतं स्पेशल. त्याच्यामध्ये मी माझी डिग्री पूर्ण केली. त्याच्यातही मला खूप अडचणी आल्या. कोरोनामुळे पुन्हा माझं शिक्षण आरफटा खूप आला होता, मला खूप अडचणी आल्या. आई वडिलांनी पैसे देणं बंद केले, कारण की आई वडिलांच्या म्हणण्याप्रमाणे मी शिकत नव्हतो म्हणून. आणि मी स्वतःचा त्याच शाळेमध्ये छोटासा जॉब करत करत मी माझं पूर्ण शिक्षण केलं. आणि ती जी काही गुरुवर्यांच्या आशीर्वादानं, आई वडिलांच्या कृपा आशीर्वादानं आणि माझ्या साधनेचा जो काही भाग आहे तो मी आपल्यासमोर माझी कला सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी पुढं आळंदी येथे जाऊन साधू संतांच्या विचारधारेचा सुद्धा अभ्यास केलेला आहे. संत वाङ्मय या विषयामध्ये माझा मी अभ्यास केला आणि संगीताविषयी संगीतामध्ये मी अभ्यास करून मी आज आपल्यासमोर जो उभा आहे तो मी जी माझी कला आहे मी आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतोय. विद्यार्थी मित्रांनो, ही शाळा किती सुंदर आहे. तुमच्याकडे बघून मला माझं बालपण आठवतंय. आणि प्रथम इथं आल्यानंतर पहिला मी जो जो विचार वाचला सर, सुविचार, त्या सुविचारात शब्दशः मी सांगू शकत नाही, पण त्याचा बोध असा होतो की आपल्यापासून कोणाला तरी आनंद देणं हेच सर्वात चांगलं काम आहे. बरोबर आहे सर? आणि तेच मी आनंद घेतो माझ्या कलेच्या माध्यमातून आणि तुम्हालाही त्या कलेच्या माध्यमातून आनंद देत देत प्रबोधन करण्याचं काम मी हाती घेतलेलं आहे. मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शाळेमध्ये, ज्या शाळेमध्ये मला अनुमती, गुरुवर्यांची अनुमती मिळेल त्या शाळेमध्ये जाऊन माझी छोटीशी कला मी सादर करत असतो. कोणी नाही म्हणलं तर नाराज नाही होत, कोणी हो म्हणलं तर आरती फुगत नाही, कारण की मला माझी पात्रता माहिती आहे. मी एक साधक आहे, मी एक विद्यार्थी आहे आणि मी एक सेवक आहे तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांचा आणि गुरुजनांचा. आणि या माझ्या गायनाच्या माध्यमातून मी सेवा करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून ही माझी सांगीतिक पुष्पाची सेवा मी आपल्या चरणी सादर करण्याचा प्रयत्न करतो. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही